नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, मासिक पाळी दरम्यान स्वयंपाकघरातील उपयोगी टिप्स. पिरियड्सच्या काळात महिलांना होणाऱ्या त्रासावर मात करण्यासाठी या टिप्स नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया स्वयंपाकघरातील काही सोपे, नैसर्गिक आणि प्रभावी उपाय जे तुमचं आरोग्य आणि आराम सुनिश्चित करतील. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ते आपण पिरियड्सच्या दरम्यान केल्या पाहिजेत? तर पहिली आहे, पिरियड्सच्या दरम्यान होणाऱ्या पोटदुखीसाठी आल्याचा चहा खूप उपयोगी आहे. यासाठी अर्धा चमचा आलं किसून पाण्यात उकळवा, त्यात लिंबाचा रस आणि मध घालून प्या. आल्यामध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात, जे वेदना कमी करून पचन सुधारतात. हा चहा दिवसभरात दोनदा पिल्याने आराम मिळतो. दुसरी टीप आहे गूळ आणि सुकं आलं. गूळ आणि सुकं आलं एकत्र खाल्ल्याने पचन सुधारते आणि पोटदुखी कमी होते. गुळातील लोह रक्तस्रावामुळे आलेली अशक्तपणा दूर करतं. सुकं आलं शरीरातील सूज कमी करून उष्णता निर्माण करते. दिवसातून दोनदा हे सेवन केल्याने ऊर्जा टिकून राहते. तिसरी टीप आहे हळदीचं दूध. हळदीच्या दुधाचा उपयोग फक्त पिरियड्सच्या वेदनांसाठीच नाही तर संपूर्ण शरीराच्या आरामासाठी होतो. हळद शरीरातील सूज कमी करते आणि रक्तस्राव सुधारवते. हळदीचं दूध गरम असतानाच प्यावं. यामुळे वेदना कमी होण्यास मदत होते आणि झोपही सुधारते. चौथी टीप आहे लसूण आणि तूप. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असून शरीरातील सूज कमी करण्यास मदत होते. तुपात लसूण परतून त्याचा नाश्ता केल्याने अंगदुखी कमी होते. विशेषतः हे मिश्रण पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि शरीराला गरम ठेवण्यासाठी खूप प्रभावी आहे.
आपली पाचवी टीप आहे तुळशीचा चहा. तुळशीमध्ये अँटीस्पास्मोडिक गुणधर्म असून हे मळमळ आणि पोटातील जळजळ कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. तुळशीचा चहा तयार करण्यासाठी पानं उकळून घ्या, त्यात मध मिसळा आणि गरमच प्यावं. यामुळे मानसिक तणावही कमी होतो. सहावी टीप आहे ओवा आणि गूळ. ओव्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी मायक्रोबियल गुणधर्म आहेत. एक ग्लासात पाण्यात ओवा उकळून त्यात गूळ घालून काढा तयार करा. यामुळे गॅस, अपचन आणि पोटातील वेदना कमी होतात. हा काढा पोटाच्या आरामासाठी सकाळी आणि रात्री घ्यावा. सातवी टीप आहे मेथी पाणी. रात्री मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी हे पाणी प्यावे. मेथी पचन सुधारते, हार्मोन संतुलित ठेवते आणि शरीराला उष्णता देते. यामुळे उपायामुळे मासिक पाळीतील अनियमितता कमी होते. मासिक पाळी रेग्युलर यायला मदत होते. आठवी टीप आहे जिरे पाणी. जिरे पाण्याचा उपयोग सूज कमी करण्यासाठी होतो. एका ग्लासात पाणी जिरे उकळवा आणि गरम असतानाच प्यावे. यामुळे पोटदुखी कमी होते आणि पचनक्रियेत सुधारणा होते. नववी टीप, तांदळाचा काढा म्हणजेच तांदळाच्या पेजाचा काढा त्वरित ऊर्जेसाठी खूप प्रभावी आहे. हा काढा शरीराला उष्णता आणि पोषण देतो. दिवसभरातील थकवा दूर करण्यासाठी हा काढा पिरियड्स दरम्यान नियमित घ्यावा. त्याने अशक्तपणा दूर होतो. दहावी टीप, डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू पोषणदृष्ट्या समृद्ध असतात. हे लाडू हाडं मजबूत करतात आणि शरीराला ऊर्जा देतात. यामध्ये सुकामेवा आणि गूळ घालून अधिक पौष्टिक बनवता येतो.
11वी टीप आहे एरंड तेल. पिरियड्स दरम्यान अंगदुखी असल्यास एरंड तेल गरम करून पाठीवर आणि पोटावर मालिश करा. एरंड तेल नैसर्गिकरित्या वेदना कमी करतं आणि रक्तप्रवाह सुधारतो. त्यामुळे पिरियड्सच्या दरम्यान नियमितपणे एरंड तेलाने मसाज करा. 12वी टीप आहे गरम पाण्याची पिशवी. गरम पाण्याची पिशवी पोटावरती ठेवल्याने स्नायूंना आराम मिळतो आणि सूज कमी होते. हे उपाय वेदना कमी करण्यासाठी आणि उष्णता टिकवून ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. आपली 13वी टीप आहे सफरचंदाचा रस. सफरचंदाचा ताजा रस शरीराला पोषण आणि ऊर्जा देतो. यामध्ये असलेली अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर्स शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात. त्यामुळे सफरचंदाचा ताजा रस शरीराला खूप फायदेशीर ठरतो. 14वी टीप आहे पुदिन्याचा रस. पुदिन्याचा रस मळमळ आणि पोटातील वेदना कमी करतो. पुदिन्याच्या पानांचा रस काढून त्यात लिंबू आणि मध घालून प्या. हा उपाय त्वरित आराम देतो. 15वी टीप आहे बदाम आणि काजूचा उपयोग. सुकामेवा मासिक पाळीतील ऊर्जा टिकवून ठेवतो. बदाम, काजू आणि अक्रोड याचा दररोज आहारात समावेश करा. हे पोषणद्रव्य शरीराला ताकद देतात आणि थकवा दूर करतात. 16वी टीप आहे कोथिंबीरचा रस. पिरियड्स दरम्यान कोथिंबीरचा रस फायदेशीर ठरतो. यासाठी ताज्या कोथिंबीरांच्या पानांचा रस काढा आणि त्यात लिंबाचा रस आणि मध घाला. हा रस शरीराला थंडावा देतो, अपचन टाळतो आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. 17वी टीप, साखर आणि खडीसाखर. ज्यांना कमी रक्तस्रावाचा त्रास होतो त्यांनी साखर किंवा खडीसाखरचा आणि दूध एकत्र करून प्यावे. यामुळे शरीरातील ऊर्जा पातळी वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो. हा उपाय सकाळी एकदा केला तरी पुरेसा ठरतो. त्यामुळे मासिक पाळी दरम्यान कमी रक्तस्राव होत असेल तर हा उपाय अतिशय फायदेशीर आहे. 18वी टीप, डाळिंबाचा रस. डाळिंबामध्ये लोह भरपूर प्रमाणात असते, जे मासिक पाळीमुळे आलेली अशक्तपणा दूर करण्यास मदत होतो. रोज डाळिंबाचा रस पिल्याने रक्तस्तर सुधारते आणि शरीर ताजेतवाने राहते. 19वी टीप आहे जवसाचे पाणी. जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर असते, जे सूज कमी करण्यास मदत करते. एक ग्लास पाण्यात जवस भिजवून सकाळी हे पाणी पिऊन घ्या. यामुळे पचन सुधारते आणि पोटदुखी कमी होते. आपली शेवटची 20वी टीप आहे केळी आणि मध. पिरियड्स दरम्यान होणाऱ्या स्नायूंच्या वेदनांसाठी केळ आणि मध खूप उपयुक्त आहे. केळ त्वरित ऊर्जा देते, तर मध पचन सुधारते. हा उपाय न्याहारीत समाविष्ट केल्याने दिवसभर उत्साहात वाटेल. अशा ह्या काही उपयुक्त टिप्स पिरियड्सच्या दरम्यान केल्यात तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या स्वयंपाकघरातील टिप्स केवळ सोप्या नाहीत, तर शारीरिक त्रास कमी करण्यासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी खूप उपयुक्त आहे. पण लक्षात ठेवा, कोणतीही मोठ्या समस्या असल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. महिलांसाठी आरोग्यविषयक आणखी उपयुक्त माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि स्वतःची काळजी घ्या. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.